मित्रांनो, तुमचा जुना कॉम्प्युटर आहे आणि तो स्लो चालतोय आणि त्याला जर आपल्याला फास्ट करायचं, त्याचं स्पीड जे ॲक्सेस आहे ते फास्ट करायचं असेल तर ते काय करू शकता तुम्ही पहा. तर तुमच्याकडे तुमच्या कॉम्प्युटरमध्ये जर जुनी Harddiskचा प्रकार असेल, त्यामध्ये आपण ही जी Harddisk असतोय हा जो प्रकार असेल त्याच्याऐवजी जर तुम्ही नवीन प्रकारची जी Harddisk आहे की त्याला आपण S S D म्हणतो ती जर बसवली तर त्या ठिकाणी कॉम्प्युटरचं स्पीड ते वाढू शकतं. आता स्पीड का वाढू शकतं पहा, ही जी जुनी Harddisk होते तर याच्यामध्ये एक चकती असते, जसं सी डी आणि डी व्ही डी असते तशी एक प्रकारची याची चकती असते आणि त्या चकतीमध्ये काय केलं जातं, ट्रॅकवर आपलं सेक्टर पाडून त्यामध्ये माहिती सेव्ह केली जायची आणि ते ॲक्सेस करताना काय होतं की वेळ लागतो. पण ही जी नवीन आहे Harddisk ही आपली मेमरी कार्डप्रमाणे करते. तर मेमरी कार्डप्रमाणे असल्यामुळे याच्यामध्ये काय होतं, माहितीचा ॲक्सेस जो असतो तो फास्टमध्ये होतो. हा माहितीचा ॲक्सेस फास्टमध्ये होत असल्यामुळे आपल्या कम्प्युटरच्या स्पीडमध्ये हा चांगलाच फरक पडतो. तुमचा जर कम्प्युटर स्लो चालत असेल आणि तुम्हाला स्पीड जर तुम्हाला जुना कम्प्युटर स्पीडअप करायचा असेल तर त्या ठिकाणी जुन्या Harddiskच्या ऐवजी तुम्ही नवीन Harddisk बसवू शकता आणि ही बसवल्यानंतर या ठिकाणी तुमचा जुनी जी Harddisk आहे ती पण ती त्या ठिकाणी तशीच राहील आणि नवीन S S D बसवल्यामुळे त्यामध्ये ऑपरेटिंग सिस्टीमद्वारे तुमचा जो कम्प्युटर आहे तो फास्ट राहील आणि जुनी माहितीसुद्धा त्या ठिकाणी तशीच राहील. आशा करतो तुम्हाला माहिती आवडली असेल. धन्यवाद.